आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना शिंदे गटाकडून सुरू करण्यात आलेला पलावा पूल पुन्हा बंद करण्यात आला. पुलाचं काम अपूर्ण असल्यानं पूल बंद करण्याची वेळ, शिवसेना ठाकरे गटाचा आरोप. शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख राहुल भगत यांनी पुलाची केली पाहणी.
या पुलाची वर्क ऑर्डर झाली होती 2018मध्ये.
एवढे दिवस तो काम चालू होता ना, इकडनं गाड्या सोडल्या आपण सगळा साफ करून, आणि इकडं तीन चार गाड्या ते बाईकवाले हा, ते लगेच हे करून इमिजिएटली आता आमदारकीला
आज 6 वर्ष होऊन गेले तरी या पुलाचं काम पूर्ण झालं नाही. घाईघाईत आज सत्ताधाऱ्यांनी उद्घाटन केलं या पुलाचं सकाळी आणि उद्घाटन झालं झालं इथे बाईकवर 4-5 लोक पडले असं आमच्या निदर्शनास आलं.
इकडं एक ठिकाणी काही
त्यासाठी आम्ही इथे येऊन बघायला आलो की काय कारणास्तव हे बंद करण्यात आलेलं आहे.
कारणावस्त नाही, त्यांना स्पष्ट सांगा इथं ऑइल पडलेला होता, त्याच्यामुळे गाड्या घसरल्या,
आल्यानंतर बघितलं तर इकडे त्यांनी जे रस्त्यावर बिटुमिन केलेलं आहे त्या बिटुमिनवर त्यांनी आत्ता क्रश सँड टाकायला सुरुवात केली आहे.
लोक पडली इथं.
त्याचं कारण असं आहे की या रस्त्याचं काम जे टेंडर होतं त्या टेंडरमध्ये मास्टेक लेअर यावर होता, पण तो करण्यात आलेला नाही आणि तात्पुरते इथे प्राईम कोट आणि बेस कोट टाकून त्यांनी डांबरी रोड बनवून त्याच्यावर बिटुमिन स्प्रे केला आहे. त्याच्यामुळे तो सरफेस झाला गुळगुळीत, त्यामुळे गाड्या निसटून इकडे सकाळी 2-3 अपघात झालेले आहेत. तर आमची प्रशासनाला हीच मागणी आहे की घाईघाईत उद्घाटन करण्याचं काय कारण? जर उशीर घालवलाच होता, इतके दिवस घालवले होते, अजून 15 दिवस गेले असते आणि त्याच्या पुढचं काम केलं असतं तर ते बेटर झालं असतं. घाईघाईत उद्घाटन करून तुम्ही पब्लिकला का वेठीस धरताय? आणि या सगळ्या गोष्टीचा impact end of the day जनतेलाच भोगावं लागतं. आज 7-8 वर्ष झाले तुमचं काम झालं नाही. रस्त्याची एक बाजूचाच पूल आत्ता कंप्लीट झाला आहे, तो पण पूर्ण झाला नाही आहे. प्रत्येक गोष्टी त्यांनी राजकारण आणू नये एवढीच फक्त अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.